विकासाचा वेग विरुद्ध गावकऱ्यांचा श्वास, खांदाडच्या रस्त्यावर जीवाची कसरत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 माणगाव शहरातील निर्माण झालेल्या वाहतूक कोंडीला चुकवत पर्यटक व मालवाहतुकीची वाहने खांदाड मोरबाच्या तसेच मोरबा रोड रस्त्यावरील वाहने खांदाड गावाचा मार्ग अवलंबून महामार्ग गाठून बाहेर पडत आहे. मात्र हा रस्ता अतिशय अरुंद. या वाहन प्रवाहामुळे पूर्वी शांत असलेला एकेरी रस्ता दिवसेंदिवस इंजिनांच्या गडगडाटाने दणाणत असून गावकऱ्यांना अक्षरशः श्वास घ्यायला अवकाश उरलेला नाही. गेले 3-4 आठवडे 40 ते 60 किलोमीटर ताशी वेगाने धावणाऱ्या ट्रक, टँकर, टेम्पोच्या सततचा ये जा दिसत आहे. तर लहान मुले क्रिकेट, लगोरी, सायकल दोरी, मुलांचे सर्व रस्ते खेळ सुरू असतात. मात्र आता या खेळाला सततचा ब्रेक लागतोय. हे एकीकडे तर दुसरीकडे किरकोळ चूकही जीवावर बेतू शकते, अशी भीती गावकऱ्यांच्या डोळ्यासमोर सतत तरळत आहे. मोरबा रोडच्या अपघाताची धग ताजी असताना खांदाडमधील बालक, विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक यांची सुरक्षितता अधिकच महत्वाची बनली आहे. पायाभूत प्रगतीला गावकऱ्यांचा विरोध नाही, मात्र विकासाच्या वेगाशी श्वास गुदमरू नये हा संतुलन राखण्याचा प्रश्न प्रशासनापुढे उभा आहे. अवघड वाहनांना योग्य मार्गावर वळवून लहान मुलांना सुरक्षित खेळण्या रस्त्याची मोकळीक देण्यासाठी तातडीची पावले उचलावी, अशी मागण्यांची आर्त हाक आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.